नालासोपाऱ्यात अनधिकृत बांधकामाची 30 फूट उंच भिंत कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. नालासोपारा पूर्व वाकणपाडा चौधरी कंपाऊंडमध्ये काल 5:30 वाजता ही घटना घडली आहे. या घटनेत एक जणाचा दुर्दैवी मृत्यू तर 5 जण गंभीर जखमी झालेत. चौधरी कंपाऊंडमध्ये अनधिकृत गोदामाचे काम सुरू होते. 2 ते 3 दिवसात 30 फुटाचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम सुरू असताना ही घटना घडली आहे. 2 तासानंतर vasai virar महानगरपालिकेचे संबंधित प्रशासन घटनास्थळी दाखल होऊन सर्च ऑपरेशन त्यांनी सुरू केलं. यामध्ये शैलेश राध्या शिंगाडा वयवर्षे 19, रामू जाण्या मागे वयवर्षे 25, कल्पेश नडगे वयवर्षे 19, भरत दुमाडा वयवर्षे 20 आणि जयेश असे या जखमींची नावे आहेत. तर दशरथ गोपाळ लहागे वयवर्षे 30 असे मयत कामगाराचे नाव आहे.
vasai virar महापालिकेचा या कारभारामुळे आपण हा दुर्घटना घडली आहे जवळजवळ 5:30 वाजता, 6 वाजता, 5:30 ते 6 वाजता सुमारास आम्ही इथे पोहोचून जवळजवळ महापालिकेला, फायर ब्रिगेडला आणि इतर प्रशासनाला फोन केला, पण कुठल्याही प्रशासनाची मदत भेटलेली नाही.
ते आजच बांधले होते आणि थोडे ओले होते वरचे आणि त्याला सपोर्ट नव्हता. पुढचा बीम होता, पण पुढे ना तिकडे हे नाही होतं, कलम नाही उभा केला होता, त्याच्यामुळे ते खचून पडले, त्याच्यामध्ये दाबलं आम्हाला.